नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळचे साडेपाच वाजत आली आणि मी थोडीशी सुजल्यासारखी वाटते, कारण मी झोपली होती. आत्ता सव्वा पाचला मला जाग आली. बऱ्याचशा कामं करायची होती, तीही राहिली थोडीशी ना. अरे नवन्या पण उठून आली इथे. <laughs> ती झोपली होती, ती तर दोनलाच झोपली असेल. मी थोडंसं टी व्ही वगैरे पाहिलं, जेवण वगैरे केलं, पण मला ना थोडीशी जळजळच होती. ॲसिडिटीचं प्रमाण एवढ्या दोन तीन दिवसात ना खूपच वाढलंय. पण काय चालायचंच आणि थोडंफार मसाल्याचं खाल्ल्याच जातं, माझ्याच्याने थांबल्याच नाही जात. कालही रात्री मी पाणीपुरी खायला गेली होती आणि आजही उठल्यावर थोडंसं असं उलटंपालटं खाल्लं गेलं, तर त्यामुळे ना खूप जळजळ होते. तर बघू इनो वगैरे घेते किंवा ओमी घेते, जरा बरं वाटेल. आणि सगळ्यात मेन मला स बरेचसे कामं होते ते आवरायची होती, पण नंतर साडेतीनला वगैरे ना मला अजिबातच खूप असं थकल्यासारखं वाटायला लागलं, असं नाही का. मला एक्सरसाइजची आणि ब्रिदिंग एक्सरसाइजची खूप गरज आहे. प्राणायाम कुठल्याही पद्धतीत चालू करायला प्राणायाम कुठल्याही परिस्थितीत चालू करायला हवे आणि थोडंफार सूर्यनमस्कार. कारण खूप थकल्यासारखं वाटतंय, श्वासही असं पूर्ण घेता येत नाही असं वाटतंय, त्यामुळे ते करणं फार गरजेचं आहे.
मम्मा, आपण पहिले एक्सरसाइज केलं होतं तेव्हा मी पण तुझ्या सोबत एक्सरसाइज केलं.
नीट बोलायचे, अशा तोतलो तोतो नाही बोलायचे, ओके. तर हो, मी ना दिवाळी झाल्यावर ना मध्ये दिवाळीच्या आधी देखील ना मला असा त्रास होत होता, सेम सेम असंच होत होतं सगळं, की मला श्वासही पूर्ण घेता यायचा नाही, मला दम फार लवकर लागायचा, सगळं हेच त्रास होत होते. तर मी तेव्हा डॉक्टरकडे गेले होते, आयुर्वेदिक डॉक्टरकडे, जे ते औषधही दिलंय मला, ती जी डब्बा दिलाय ना, त्याचं नाव काय, प्रोत्साहन काहीतरी आहे समथिंग, ते आणि काही गोळ्या वगैरे दिल्या होत्या. तर तिने मला सांगितलं होतं की काही म्हणजे असा वेगळा प्रॉब्लेम नाही आहे, माझं वजन थोडं कमी केलं पाहिजे, जे की खूप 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 वाढलं आहे. एवढ्या वजनाची माझ्या शरीराला सवय नाही आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर तेव्हा मी करत होती सगळं छान आणि बराचसा फरकही पडला होता. पण जेव्हापासून फिरायला गेलो होतो, नाही दिवाळीवरून आल्यावर दिवाळीत चालू होतं बरं का, ऑक्टोबरमध्ये झालं होतं. मी जेव्हा पुण्याला गेली होती तेव्हा तिच्याकडे गेली होती दिवाळीच्या ह्याच्यात, आणि तिकडून आल्यावर व्यवस्थित करत होते, पण मध्ये फिरायला वगैरे गेलो आणि तेव्हापासून सगळ्या गोष्टी बंद आहेत, त्या बंदच आहे. आणि सेम तसाच त्रास ना मला आत्ता होत आहे. फार दम लागतोय पटकन, खूप लवकर थकल्यासारखं होतंय. दिवसभर असं ना खूप जड जड वाटतं, असं हेवी वाटतं, असं वाटतं काहीच करू नये, निरु निरुत्साही वाटतंय. तर ते चालू करावं लागणार आहे उद्यापासून कुठल्याही परिस्थितीत, कारण अजिबात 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 छान नाही वाटत आहे मला. आणि हो, संध्याकाळसाठी बनवायचं आहे इडली आणि सांबर. त्यासाठी मी सकाळीच ना नवन्याला स्कूलवरून आणताना शेवगा आणि लाल भोपळा घेऊन आलेली आहे. तर मला असं वाटतं पहिलं ना मी सांबर शिजायला लावून देते, डाळ वगैरे, आणि मग भांडी वगैरे घासेल, तसं असं करावं असं वाटतंय. पाहूयात कसं काय काय होतंय ते. आणि हे ते इथेच थकून बसलं. आणि हो, मी ना देवांसाठी छोटे छोटे हार केलेत, तर तीन चार झालेत, मी ते दाखवते एकदा. तर यातनं मी हार बनवले होते, काय कुठे गेले, तर हे असे ना अगदी छोटे छोटे बनवले. डबल याचंही मी बनवून पाहिले होते, कारण आता असं काहीसं कळायचं नाही व्यवस्थित.
गणपती बाप्पा छोटे.
हे ना जे आहेत ना हे एक्स्ट्राचे दोरे, ते मला थोडेसे जाळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे होणार नाही. आणि खूप छान दिसत आहेत. मी असेच डबल याचंही बनवून पाहिलं, पण ते फारसं छान नाही दिसत आहे. हे जे सिंगल आहे ना ते जास्ती छान दिसतंय. काय तर मी ना असंच डबल याचे पण बनवले होते, पण ते ना छान नाही दिसत आहे. आणि आपल्या ज्या देवारातल्या मूर्त्या आहेत ना त्या छोट्या छोट्या साईजमध्ये असतात, आणि त्यांना ते जे मोठे हार जे वापर, बघ इथे दोरं लागलंय काडवर, छोट्या छोट्या साईजमध्ये असतात, आणि आपण त्यांना जे हार आणतो ना ते चार चार पदरी असतात, तर पूर्ण देव झाकून जातात त्या हारांखाली. तर ते मला अजिबात छान नव्हतं वाटत, म्हणून मला हे बनवायचं होतं. आणि आज पण ना मी काय केलं, आधी हे जे लाल मणी आणले ना त्याचे इथे पुढे लावायला ना वेगळ्या कलरचे येल्लो किंवा रेडच छोटे क्रिस्टलवाले आणायला पाहिजे होते, त्याने अजून छान दिसलं असतं. पण ठीक आहे, आत्ता हे असे बनवूयात आणि परत गेली ना की मग तिथून मी दुसरे मणी घेऊन येईन आणि मग तेव्हा तसा हार बनवेल. पूर्ण झाला ना व्यवस्थित की मी दाखवेल. खूप छान दिसतात. मी घालूनही पाहिले देवांना की डबलवाले छान वाटतायत की असे, तर हे सिंगलवाले आहेत ना ते जास्ती छान वाटतात.
मम्मा गणपती बाप्पांना बसेल का पण?
अरे गणपती बाप्पांना असंच मोठा बनवायचा आणि त्यांना डबल याचा बनवायचं.
ना.
चलो आवरून घेते पटापट. आणि ते जे इडलीचं पीठ होतं ना, खरं तर परवा मी भिजत घातलं होतं, कालच वाटायला हवं होतं आणि कालच त्याची इडली बनवायला हवी होती. पण मी काल खूप उशिरा म्हणजे पार संध्याकाळच्या टायमिंगला ते वाटलं, तर मग ते व्यवस्थित असं झालं नसतं. म्हणून मग मी काय केलं, ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं पीठ वाटून आणि आज सकाळी बाहेर काढून ठेवलं आहे. तर छान फुगलं आहे, आता दाखवेल तेही तुम्हाला. ना ना
असं वाईट फुगले.
वरती फुगलंय.
हा.
काही बोलतात छोटी मुलं. होमवर्क करायचं आहे ना?
हा.
चलो मग माझं बाळ, अगं माझं बाळ. तर सगळ्यात आधी ना मी डाळ आणि भाज्या शिजवून घेते सांबारसाठी. थंडीत सांबार ना खूप मस्त वाटतं आणि यांना सांबार म्हटलं की त्याच्यात शेवगा आणि लाल भोपळा हा लागतोच, त्याच्यामुळे मी तो सकाळीच घेऊन आली होती. तर कुकरमध्ये तेल गरम केलं आणि त्यात लसूण टाकून घेतला. तो थोडासा परतल्यानंतर यात ना मी कढीपत्ता घालून घेणार आहे. जास्ती काही भाज्या वगैरे परतवायची गरज लागत नाही जेव्हा ते आपल्याला शिजवायच्या असतात, कारण त्या सगळ्या व्यवस्थित मऊ अशा शिजल्याच जातात. पण तरीही कांदा लसूण थोडासा परतलेला केव्हाही चांगला. तर ते प लसूण परतून झाल्यावर मी त्याच्यात कढीपत्ता घातला. कढीपत्ताही छान असा परतून घेतला आणि थोडाच घातला मी कढीपत्ता. बाकीचा कढीपत्ता मी जेव्हा वरतून तडका देणार आहे ना तर त्यात घालणार होते. आणि कांदा थोडासा मऊ असा प होईपर्यंत परतून घेतला आणि त्यानंतर सगळ्या भाज्या एकदम यात घातल्या, म्हणजे की टॅमॅटो, लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा. तुम्ही याच्यात बटाटाही घालू शकता, पण मी लाल भोपळा जास्ती घालते तर मग मी बटाटा नाही घालत. तर हे छान असं परतल्यानंतर याच्यातनं मी डाळ टाकली. तर मी इथं मसूरची डाळ वापरते, तुम्ही तुम्हाला जी डाळ आवडत असेल ते वापरू शकता. मी तुरीची डाळ नाही वापरत कारण मला पित्त होतं त्याने, त्यामुळे तर मी मुगाची आणि मसूरचीच डाळ वापरते. मुगाची डाळही त्यातल्या त्यात फार कमी वापरतो आम्ही, कारण यांना मसूरची डाळ जास्ती आवडते, तिचं वरण वगैरे, त्यामुळे. ते छान असं परतल्यानंतर यात मी हळद घालून घेते. बाकीचे मसाले मी यात नाही घालणार आहे कुठले, पण हळद मात्र घालून घेते कारण त्याने कलर ना खूप छान येतो जेव्हा आपण हे शिजवतो ना डाळ वगैरे तेव्हाच घातल्यावर. त्यानंतर पाणी घालून घेणार आहे, मीठ घालून घेणार आहे आणि याच्या एक एखाद दुसरी शिट्टीत हे सगळं छान शिजून जातं. दोन शिट्ट्यांनी ना शेवगाचा जरा जास्ती गाळ होतो आणि एका शिट्टीत व्यवस्थित होतं तसं, पण माझ्याकडनं चुकून आज दोन शिट्ट्या झाल्या होत्या. आणि हे आहे इडलीचं बॅटर, छान असं फुगलं होतं. यात इनो वगैरे घालावा लागत नाही जेव्हा छान असं फर्मेंट होतं तेव्हा, पण मीठ मात्र घालावं लागतं कारण मी मीठ आधीच घालत नाही, जेव्हा बनवायचं असेल तेव्हाच घालते, नाहीतर त्या पीठ ना जास्ती आंबट होतं यासाठी. तर इथे ना मी आता हे इडली पात्र आहे त्याला छान असं तेल लावून घेते सगळं याला, म्हणजे आपल्या ज्या इडल्या आहेत त्या चिटकणार नाही. आणि हा जो ब्रश आहे ना सिलिकॉनचा, तो मी डीमार्टमधून आणला होता येताना.
आधी मी हातानेच लावायचे, पण ब्रशने जरा इझी पडते, हात खराब होत नाही. नाहीतर सारखे हात धुवावे लागायचे, कारण मला ती सवय की काही केलं की हात धुवायची. तर मग आता या ब्रशने ना ते सोपं होतं आहे. आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना, मला आठवतं आहे तेव्हा आमच्याकडे ना हे इडलीचं भांडं वगैरे असं काही नव्हतं. अगदी मी पहिली दुसरीला वगैरे असेल, दुसरीला तिसरीला, तर माझ्या मम्मीलाही असं जेव्हा आम्ही चाळीत राहायचो ना तेव्हा बायका असं काही काही बनवायच्या, तर माझ्या मम्मीलाही ते आवडायचं बनवायला. आणि आमच्याकडे इडलीचं भांडं नव्हतं आणि कोणाकडनं घेऊन येणं ते आमच्या पप्पांना वगैरे आवडायचं नाही. तर माझी मम्मी ना वाटीत इडल्या लावायची कुकरमध्ये, वाटीत ते इडलीचं बॅटर टाकायची आणि कुकरला लावायची. मला आठवतं आणि ते काढायची, तेही आम्ही खूप आवडीने खायचो. त्यानंतर मला वाटतं तीन चार वर्षानंतर माझ्या मम्मीने इडलीचं भांडं आणि एक स्टीलची बादली घेतली होती. तर ते दिवस ना खूप म्हणजे खूप असे गरिबीचे होते, पण खूप छान होते. आणि माझ्या मम्मीला त्या ह्याच्यातही बऱ्याचशा गोष्टी बनवायला आवडतात. ही जी काही नवीन नवीन गोष्टी ट्राय करणं, नवीन नवीन गोष्टी बनवणं खायला, हे खरं तर मला माझ्या मम्मीकडनंच आलं आहे असं मला वाटतं. कारण तिलाही प्रचंड आवडतं असं नवीन नवीन काही बनवायला, खाऊ घालायला आणि ती तारीफ ऐकायला. <laughs> माझंही तसंच आहे. मला हे सगळ्या छान छान गोष्टी बनवायला आवडतात, खायला, ते खाऊ घालायला आवडतात आणि ते तारीफ ऐकायलाही आवडते की छान झालं होतं, मस्त झालं होतं अशी वाली. तेव्हा ना बऱ्याचशा गोष्टी नसायच्या, पण ते जे बनवायची ना मम्मी त्याची चव ना कशालाच नाही येत आता. कारण आता खूप साऱ्या गोष्टी आपण बनवतो, विकत घेतो, आपल्याला खूप साऱ्या गोष्टी मिळतातही. पण तेव्हाचे दिवस काही वेगळेच होते, पण खूप मस्त होते आणि खूप आवडीने त्या गोष्टी खाल्ल्या जायच्या. म्हणजे अगदी महिन्यातनं दोन महिन्यातनं माझी मम्मी इडली बनवायची, तेही त्या वाटीत. ते दिवस आठवले ना तर अजूनही असं भरून येतं. तर आता दोन दोन तीन तीन कुकर आहेत इडलीचे घरात, पण इडली खाणारं कोण नाही आहे असं आहे तिच्याकडे. तर मला तरी इडली फार आवडते, म्हणजे इडली, उत्तप्पा, डोसे. मी बाहेर जरी गेले ना हॉटेलमध्ये, जेव्हा प्रवास असतो तर मला जेवण करण्यापेक्षा प्रॉपर ह्या गोष्टी खायला जास्ती आवडतात. तर इथे मी व्यवस्थित अशा इडल्या लावल्यात आणि मला हे जे इडल्या आहेत ना, जेवढं एक भांडं लावतो ना आम्ही, यात वीस वगैरे इडल्या होतात, आम्हाला तेवढ्याच पुरेशा होतात. एखाद दुसरी जास्ती लागते, नसेल तरी चालून जातं. तर ते होतं. आणि मी जेवढं बॅटर बनवलं होतं ना त्यातलं निम्मं बॅटर काढून ठेवलं आहे फ्रीजमध्ये आणि हेच फर्मेंट व्हायला ठेवलं होतं. तर परवा जेव्हा नाश्त्याला लागेल तेव्हा ते मी रात्री बाहेर काढून ठेवेल, म्हणजे तेही खाण्याला असं छान असं फर्मेंट होईल. <clears throat> तर सगळं झालं, एखाद दुसऱ्या इडलीचं पीठ राहिलं आहे पातेल्यात, तर आधी पहिले ह्या इडल्या करून घेते आणि मग ते एखाद दुसरं लावेल आणि जे उरतं ना ते आम्ही दुसऱ्या दिवशी खात असतो. इडल्या ज्या उरतात ना मी रात्री केलेल्या, तर सकाळी ते आम्ही नाश्त्याला खातो.
आणि त्यानंतर इथे मी ना हंडा भरून ठेवत होते. तर सध्या मी हा तांब्याचा जो हंडा आहे ना तो वापरते, कारण यातलं पाणी शरीरासाठी चांगलं असतं. मग मी ते वापरायला चालू केले. घरात होता हंडा तसाही, म्हटलं चला तर वापरून पाहूयात, कारण त्यानंतर वास येतो ना, मग नको वाटतं वापरायला. मग मी काय करते, फक्त बाहेरून पितांबरीने घासते आणि आतून आपल्या साध्या लिक्विडने छान असं स्वच्छ धुते, छान असं वाळवून घेते आणि त्यानंतर भरते. आणि मी बाहेर जे पाणी सांडलं होतं ना थोडंफार, जे थोडेफार उडालं होतं ते व्यवस्थित असं पुसून घेतलं, नाही तर त्याचे ना डाग पडतात आणि ते काळवंडतं, यासाठी तेवढी काळजी घ्यावी लागते. तर हे झालं माझं पाणी भरून आणि माझ्या इडल्या झाल्या होत्या, जे आहे ना ते गारही झालं होतं. म्हटलं आता हे काढून ठेवूया डब्यामध्ये, म्हणजे खायच्या वेळेस खाता येईल. इडली अगदी गरमच हवी असते असं नाही, त्याच्यासोबतचं सांबर गरम गरम असेल ना की मज्जा येते. आणि उन्हाळ्यात वगैरे शक्यतो चटणी ठीक वाटते, पण अशी जेव्हा थंडी असते ना, मग पावसाळ्याची असू देत ती किंवा हिवाळ्याची, तेव्हा मला गरम गरम सांबरच आवडतं. यांना तर चटणीच आवडते, पण आजकाल हे सांबरही आवडीने खात आहेत, कारण मला मस्त असं सांबर जमतं आहे त्यामुळे. तर इडल्या तुम्ही पाहू शकता किती छान निघाल्यात, अगदी काहीच चिटकत नाही खाली आणि मस्त असे टम्म फुगते इडली. म्हणूनच मला जास्ती करून ना आता मी हे इडलीचा रवा वापरते, कारण हे जे हॉटेलवाले लोक असतात ना किंवा जे भैया लोकं घेऊन येतात ती इडली, आपल्याला ती इडली एवढी छान सॉफ्ट आणि अशी फुगलेली का असते, तर त्याचं कारण हेच, कारण ते तांदूळ न वापरता एकतर उकड्या तांदूळ वापरतात किंवा मग हा इडलीचा रवा वापरतात. तर उकड्या तांदूळ ना वाटायला थोडा जास्ती वेळ लागतो, म्हणून मी मी हा इडलीचा रवाच आणते. तर मी दोन्हीही याच्यात काढून ठेवल्या इडल्या, कारण एका याच्या डब्यात बसत नव्हत्या म्हणून दोन्ही याच्यात काढल्या. आणि त्यानंतर मी ते दुसरं आहे ना, एक हात दोन इडलीचं उरलं होतं, दोन्ही इडल्या व्यवस्थित झाल्या नाही, म्हटलं तेही लावून घ्यावं लगेच आणि तेही काढून घ्यावं, म्हणजे हे भांडं छान असं भिजेल आणि घासायला सोपं जाईल. नाहीतर हे वाळलं ना तर इडलीचं भांडं नीट असं निघत नाही, त्याला छान असं पाण्यात जरा वेळ भिजत ठेवलं ना की अगदी इझिली निघून जातं. आणि त्यानंतर नेहमीसारखं ना वन्याचं चालू झालं, मला भूक लागली, मला भूक लागली. तर म्हटलं ठीक आहे, मी अगं सांबार बनवते. तर ते बोलले नको मम्मा, मला नुसती इडलीच दे खायला. म्हटलं चला तुम्हालाही दाखवते ती किती छान सॉफ्ट अशी झाली आहे, अगदी मस्त झाली होती. आणि मग मी तिला ती खायला दिली. मग ती नुसतीच इडली बऱ्याचशा वेळेस करता करताच खाते मी जेव्हा काढते तेव्हा. आणि त्यानंतर मग मी लगेच सांबार बनवायला घेतलं. म्हटलं की जर तिला सांबारसोबत खायचं असेल तर तेही बनलेलं असेल तर बरं पडेल. तर हे तुम्ही पाहू शकता डाळ अगदी छान शिजली आहे आणि त्यातले शेवगा वगैरे देखील. तर आता याला ना आपल्याला फक्त तडका द्यायचा आहे. तर मी सगळ्यात आधी काय करणार आहे, यात पाणी घालणार आहे. हे जे आपण डाळ सांबार शिजवून घेतलं आहे, भाजी आणि डाळ, यात थोडंसं पाणी घालून घेतलं आणि त्यात थोडेसे आमसूल टाकणार आहे, ते आंबट चव यायला, कारण मला गोड आंबट तिखट असं सांबार आवडतं चटपटीत.
तर तुम्ही याच्याऐवजी चिंचही वापरू शकता, पण आमसूल ट्राय करून पाहत एकदा. बरेचसे जण शक्यतो चिंच किंवा कैरीच घालतात कैरीच्या सीजनमध्ये, पण तुम्ही आमसूल घालून पाहत. आमसूलने ना एक भारी अशी चव येते. मला तर वाटतं जेव्हा बाहेर सांबर बनवत असतील ना तर आमसूलच घालत असतील लोणचं घालायच्या ऐवजी. आणि ज्यांना पित्ताचा त्रास असतो तर त्यांना पित्तही होणार नाही आमसूलमुळे. तर मी पहिलं हे करून घेतलं आणि त्यानंतर त्याला तडक्याची तयारी करायला घेतली. तर मी ते जो तडका द्यायचा ना त्यात पॅनमध्ये तेल काढलं, पण ते थोडंसं जास्ती झालं होतं माझ्याकडनं. आणि सांबारमध्ये एवढं तेल नको वाटतं. तुम्ही पावभाजी किंवा इतर गोष्टी करणार असेल तर त्यात ठीक वाटतं, पण सांबारमध्ये जेवढं तेल कमी तेवढं ते चांगलं वाटतं. मी ते तेल कमी केलं आणि त्यानंतर तेल छान असं गरम करून घेतलं. तोपर्यंत सांबारचा गॅस बारीक केला, म्हटलं ते छान असं उकळेल. आणि आता याच्यात काही नाही, फक्त जिरे, मोहरी, मसाले याचीच फोडणी आपल्याला घालायची. ते मी कोथिंबीर आधी बाजूला काढून ठेवली होती, तर ती चिरली नव्हती, कारण सांबारमध्ये कोथिंबीर जेवढी जास्ती घातली ना तेवढी मजा येते वरतून. कुठल्याही भाज्या असू देत, कोथिंबीर असेल ना त्याने एक वेगळीच मजा येते भाज्यांना, किंवा ज्या कुठल्या आपण गोष्टी करतो ज्यात कोथिंबीर वरतून अशी मस्त पेरतो ना, भुरभुरवतो ना, ते एक वेगळीच मजा येते. तर यातलं ना हिंग संपलं, दुसरी डब्बी काढायचा मला कंटाळा आला होता, म्हणलं जेवढं आहे तेवढं वापरूयात, नंतर मग ती डब्बीवरती काढून ठेवेल. आणि ह्यावेळेस मी डीमार्टमधून येताना ना आपल्या सुक्या मिरच्याही आणल्यात. मला असा तडका द्यायला आवडतो ना काही गोष्टींमध्ये, तर त्यात लाल मिरचीचा तडक्याने ना अजून मजा येते. तर मी मस्त अशी त्यात आधी मोहरी टाकून घेतली, ती छान अशी तडतडल्यानंतर त्याच्यात जिरे घालून घेतले. त्यानंतर मी जो कढीपत्ता बाजूला काढून ठेवला होता तो घातला. आणि त्यानंतर ना मला असं आधी वाटलं की हिरव्या ला हे लाल मिरच्या टाकाव्यात, मध्ये हिंग टाकलं आणि मी विसरले <laughs> त्या लाल मिरच्या टाकायच्या सुकलेल्या. तर मी आधी थोडासा कांदा लसूण मसाला टाकला, मग माझ्या लक्षात आलं अरे मला तर ह्या मिरच्या टाकायच्यात, तर मी त्या मिरच्या टाकल्या. पण त्या मिरच्या टाकल्यावर गॅस मी बंद केला होता, कारण जेव्हा म आपले जे हे मसाल्याचे पावडर आपण टाकतो ना तर ती जळू नये म्हणून मी गॅस बंद करत असते. पण त्या मिरच्या टाकल्या म्हणून मी गॅस पुन्हा चालू केला. म्हटलं त्या थोड्याशा छान अशा फ्राय होत आहेत ना, तळल्या जात आहेत तेलात, तोपर्यंत सगळे मसाले एका वाटीत काढूयात. तर एका वाटीत मी सांबर मसाला, लाल तिखट अगदी थोडंसं, कांदा लसूण मसाला काढून घेतलात. आणि मग हे सगळं ना एकत्रच मी आता ह्या तेलात घालणार आहे. पण जेव्हा आपण ह्या तेलात हे मसाले घालूत ना आपले सुके जे पावडरवाले, तेव्हा शक्यतो गॅस बंद करत जा, म्हणजे ते जळत नाही आपली फोडणी आणि त्याची चवही चांगली येते. ते सगळं झाल्यावर मी हे गरम गरम मस्त असं कडकडीत तापलेले मसाले तेलासोबत ते सांबारमध्ये घालून घेतले. आणि गोडपणा येण्यासाठी ना याच्यात मी गूळ घालणार आहे. तुम्ही साखर हे वापरू शकता, पण शक्यतो गूळ वापरा. जेव्हा अशा कुठल्या भाज्या करणार असतो ना आपण, तर गुळाने जास्त छान लागतात. तर गूळ मी थोडासा चिरून घेतला.
आपल्या याने चाकूनेच, कारण फोडत वगैरे बसण्यापेक्षा म्हटलं चिरून जेवढा लागेल तेवढा घेऊयात, तो घालूयात. आणि मस्त असं सांबर तयार झालं आहे. तर मी याची टेस्टही घेऊन पाहिली, खूप छान झालं होतं. त्यानंतर याच्यावर जी कोथिंबीर बारीक अशी चिरली होती ती मस्त अशी भुरभुरून घेतली आणि मस्त असं सांबर तयार झालं आहे गरम गरम. पण नवन्याने काही खाल्लंच नाही. मग तिला घेऊन आल्या, म्हणजे आम्ही यांना घ्यायला गेलो, ते बोलली राहू दे मम्मा, मी पप्पा आल्यावर खाईन. तोपर्यंत तिने नुसत्या इडल्याच खाल्ल्या होत्या. त्यानंतर आमचं सगळ्यांचं जेवण झालं रात्री मस्त असं. आणि मी नेहमीप्रमाणे किचन ओटा छान असा क्लीन करून घेतला. रात्रीचा जेव्हा किचन ओटा असा छान क्लीन होतो ना, मला खूप समाधान भेटतं आणि खूप भारी वाटतं बघायला. आणि सकाळी हा असा क्लीन किचन ओटा बघणं मला त्याच्यापेक्षा जास्ती भारी वाटतं, म्हणून मी हे रात्रीच क्लीन करून ठेवते. त्यानंतर इथे आमची हॉलमध्ये तयारी चालू आहे, ती अंथरूण टाकायची. हो, आज आम्ही हॉलमध्ये झोपणार आहे, कारण जेव्हा रात्रीचा आम्हाला पिक्चर वगैरे बघायचा असतो ना, तेव्हा शक्यतो आम्ही गादी वगैरे हॉलमध्ये घालतो आणि तिथेच पिक्चर वगैरे बघतो. कारण नऊ नंतरच पिक्चर बघायला सुरुवात होते, कारण सगळे भांडे वगैरे घासेपर्यंत नऊ वाजतातच. आणि मग त्यानंतर टी व्ही बघायला, पिक्चर बघायला घेतला की साधारण बा साडेदहा अकरा बारा होतातच कधी कधी. तर मग काय होतं, ह्या सोफ्यावर आणि खुर्चीवर बसून बघणं ना थोडंसं अवघडल्यासारखं होतं, कारण दिवसभर दमलेलं असतं तर आपण, आणि नुसतं बसून बघणं थोडंसं कंटाळवाणं वाटतं, असं कम्फर्टेबल बसता येत नाही. मग त्यामुळे आम्ही काय करतो की गादीच इथे आणतो, पूर्ण अंथरूण वगैरे सगळं इथे आणतो आणि मग टी व्ही वगैरे बघून झालं की तिथेच झोपून घेतो. बऱ्याचशा वेळेस असं करतो आणि हे खरंच खूप भारी आणि बरं वाटतं ते थिएटरला जाऊन बघण्यापेक्षा घरी निवांत असं. बऱ्याचशा वेळेस तर आम्ही काय करतो, जेवण आमचं लवकर आवरून घेतो आणि मग एखादं कोल्ड्रिंक किंवा पॉपकॉर्न चिप्स देखील असं खाता खाता बघतो. ते खूप भारी वाटतं, नक्की ट्राय करा. घरी आता सगळ्यांकडे स्मार्ट टी व्ही असतातच, नेटफ्लिक्स, प्राईम, झी फाईव्ह प्रत्येक ॲप असतात. आपण कुठलं ना कुठलं रिचार्ज घेतच असतो, कुठल्या ना कुठला पिक्चर, वेबसिरीज बघायला. तर ती निवांत अशी, कारण उद्या यांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे निवांत आहे, नवन्यालाही सुट्टी आहे. त्यामुळे आम्ही रात्री जेव्हा अशी सुट्टी असते ना त्याच दिवशी खरं तर हे पिक्चर वगैरे बघतो, कारण नाही तर रात्री यांना जागल्या जात नाही, कारण यांना सकाळी लवकर उठून जायचं असतं. आणि गादीवर बेडशीट घालणं हे खरंच खूप अवघड काम आहे. आणि त्यात नवन्याला याच्यावर उड्या मारायच्या होत्या, तिची ती घाई चालू होती. तिच्या पप्पांनी तिला पकडून ठेवलं होतं की थांब मम्माचं काम होऊ दे, मग तुला काय मस्ती घालायची ते घाल. बेडशीट रोज जरी घातलं ना गादीवर, नवन्या उड्या मारून ते एक ते दोन तासात पूर्ण विस्कटून टाकते. <laughs> त्यामुळे ही तर मेहनत करावीच लागते. तरी मी थोडंसं म्हणजे असं तिथल्या तिथे नीट करते गादीवर असतं तेव्हा. रोज अगदी पूर्ण काढत बसत नाही, कारण ते गादीवर टाकणं ना थोडंसं अवघड आहे. तर त्यानंतर इथे मी उशा लावून घेते, जे अंगावर घ्यायचे कपडे आहेत तेही व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवते. आणि नवन्याच्या लगेच मस्ती चालू झाली <laughs> उड्या मारायचं काम.
तर छान वाटतात अशाही गोष्टी, तुम्हीही करत जात, कारण यातनं एक वेगळंच सुख मिळतं. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.